आजपासून नवरात्र उत्साह सुरू झाले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाला उपवास असतात. नऊ दिवस उपवासाला काय करायचं हा प्रश्न तुम्हालासुद्धा खूप वेळा पडत असेल, तर बनवा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इनोचा वापर न करता आणि सोडासुद्धा न वापरता अतिशय छान अशी ही इडली. इडलीसोबत खाण्यासाठी आपण कोकोनट चटणीसुद्धा बनवली आहे याच व्हिडिओमध्ये. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होणारा हा पोटभरीचा पदार्थ तुम्ही एकदा उपवासाला नक्की बनवून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण इडली बनवण्यासाठी वरईचे तांदूळ आणि साबुदाणा वापरणार आहोत. इथे आपण तीन टेबलस्पून इतके वरईचे तांदूळ इडली बनवण्यासाठी वापरणार आहोत. यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये अजिबातही पाणी असता कामा नये. मिक्सरचं भांडं छान असं कोरडं घ्यायचं आणि नंतरच हे बारीकसर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता ज्या पद्धतीने आपला बारीकसर रवा असतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे आपल्याला पीठ इथे करून घ्यायचं आहे. उपवासासाठी हे पीठ आता पूर्णपणे तयार आहे. याची इडली आपण बनवून घेऊया. हे पीठ आता एका बाउलमध्ये मी काढलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे इतकं दही टाकून घेणार आहोत. इथे मी पोहे खाण्याचा चमचा वापरलेला आहे. ज्या वाटीने आपण वरईचे तांदूळ आणि साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं पाणी आपण हे पीठ भिजवण्यासाठी वापरून घेऊया. यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही, यामुळे हे बॅटर पातळ होण्याची खूप जास्त शक्यता असते. ज्या पद्धतीने आपण इडलीसाठी पीठ भिजवून घेतो अगदी त्याच पद्धतीने इथे हे पीठसुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही इडली दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायची असेल तर रात्रीलाच अशा पद्धतीची तयारी तुम्हाला आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे सकाळी तुम्ही झटपट इडली तयार करून घेऊ शकता. ही इडली उपवासाची असल्यामुळे यामध्ये इनो आणि सोडा टाकायचा नाही, म्हणून इथे आपण दही वापरलेला आहे. हे पीठ भिजवल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि जिथे जिथे तुम्ही इडलीचं पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवत असता अगदी त्याच जागी हे पीठसुद्धा फर्मेंट होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी अशा पद्धतीने आपलं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. छान अशी जाळी आपल्या पिठाला आलेली आहे. यापासूनच आज आपण उपवासाची इडली तयार करून घेऊया.
एकदा हे पीठ छान असं चमच्याच्या मदतीने फेटून घ्यायचं पाच मिनटं आणि पाच मिनटानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पण चुकून मी मीठ टाकलेला भाग या व्हिडिओमध्ये शूट झाला नाही, पण तुम्ही चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपण एक इडली पात्र घेतलेलं आहे आणि याला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. यामुळे इडली इडली स्टँडला अजिबातही चिटकून राहत नाही आणि अलगद वेगळी होते. यासाठी याला तेल लावून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तयार केलेला बॅटर आपण इडली स्टँडमध्ये ओतून घेऊया. गॅसच्या शेगडीवरती आपण इडलीचा कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये मी एक गळवा पाणी टाकलेलं आहे आणि कुकर छान असा गरम झाल्यानंतर यामध्येच आपण इडलीचं स्टँडसुद्धा ठेवलेलं आहे. हाय फ्लेमवरती आपण ही इडली दहा मिनटं अशी शिजवून घेऊया. बघू शकता पूर्णपणे दहा मिनटं झालेली आहेत आणि आपली इडलीसुद्धा पूर्णपणे तयार झाली आहे. तयार झालेली इडली गरम गरमच डिमोल्ड करायची नाही, दहा ते पंधरा मिनटं छान अशी थंड होऊ द्यायची आणि नंतरच वेगळी करून घ्यायची आहे. इडली जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊया. नारळाची चटणी बनवण्यासाठी इथे ओल्या नारळाचा किस वापरत आहे एक वाटी भरून. यामध्येच आपल्याला चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. एक इंच आलं यामध्ये कट करून टाकत आहे. अगदी थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कोशिंबीर खात असतील तर कोशिंबीरसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा दह्याचा वापरसुद्धा या चटणीमध्ये तुम्ही करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने ही चटणी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घेतलेली आहे. इथे आपण तडका पॅनमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे घातलेले आहे. दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत आणि तयार केलेला तडका आपण या चटणीवरती ओतून घेऊया. ही चटणी बनवत असताना फार जास्त पातळ बनवायची नाही किंवा फार जास्त घट्टसुद्धा नाही. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने तुम्हाला ही चटणी बनवून घ्यायची आहे. या चटणीमध्ये आता आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊया, कारण आतापर्यंत या चटणीमध्ये आपण मीठ टाकलेलं नाही. यासाठी मीठ टाकल्यानंतर एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण इडली बघूया. बघू शकता आपण तयार केलेली इडली छान अशी थंड झालेली आहे आणि वरच्या साईडने अजिबातही ही इडली चिकट झालेली नाही. यामधल्या मी काही इडल्या तुम्हाला काढूनसुद्धा दाखवत आहे.
इडली पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि नंतरच इडली स्टँडमधून ही इडली आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. अतिशय मऊ आणि लुसलुशीत टम्म फुगलेली ही इडली आहे. ही इडली बनवत असताना आपण इनो आणि सोड्याचा वापरसुद्धा अजिबातही केला नाही. बघू शकता, अतिशय टम्म अशी आपली इडली फुगलेली आहे आणि इडली पात्राला अजिबातही ही इडली चिटकून राहिली नाही. छान अशी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी उपवासाची इडली आपण इथे तयार केलेली आहे. दुसरीसुद्धा इडली मी तुम्हाला काढून दाखवत आहे. बघू शकता, इडली स्टँडला आपली इडली अजिबातही चिटकली नाही आणि मऊ लुसलुशीत दुसरीसुद्धा इडली मी तुम्हाला इथे काढून दाखवलेली आहे. बघू शकता, आपली इडली छान अशी जाळीदार झालेली आहे. ही इडली तुम्ही या चटणीसोबत नक्कीच खाऊन एन्जॉय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा.